हा ब्लॉग मध्ये नक्की कंटिन्यू राहा आणि लास्ट एंड पर्यंत बघा, खूप मजा आहे. आणि प्रशांत पाटील या चॅनलला खूप भारी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.
माझा बोला आता.
अरे आई करते जीवाचं रान ना, तो हसते.
हसते.
जीवाव काहीच
काहीच नाही का? बघ चिंकोडा घेत.
चिंकोरा.
मम्मीचे घे ना, मम्मीचे चिंकोडा घे.
मी चापूट मारत आलोय तसं चिंकोरा घेतलं.
सगळा मेकअप निघाल चापट मारल्यावर. अरे बाबा काय मस्ती आहे.
हा असं जेवायचं नसतं रे चिंता.
बघला.
तुम्ही जेवायचं लोकांचे चालतील.
मग काय?
हिस्सा तुझं.
हय मम्मीने बघ किती शेत लावले. हय मम्मीने बघ किती लावले.
मम्मीने लावले का?
हे बघ सगळा तुला लावायचे आता. सकाळपासून काम चालू. बघा शूट चालू आहे इथं.
फक्त मूठ भरून बस.
काय पकडता मुठे का? चिंबोर आहे ना का?
मुठ्यांची सीझन गेली.
हा खेकऱ्यांची आली.
आता खेकरांची आली.
भेटले की एक तरी मग?
काय
नाना बघ कसा दिसतो नाना.
ना ना मार लावले. ना ना घुसला शेती लावाला. हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे तर आपल्या रोशन भाईचा शूट आहे सॉन्गचा, तर मी चाललो आहे तिथे शूटला. तर गाईस आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरूच नका. चला गाईस, आता आपण भेटूया पुढे डायरेक्ट लोकेशनवर. So guys bye. कॅमेराची पूजा झाली.
अरे खरंच पाया पड बोलला.
तो शेवटी ह्यो वकील, हा वकील जाम धप्पट लोकांचे म्हणजे आता टाक द्यावा.
वकील वकील गेले देवाला नवच बोलायला वकील के चिकून दे.
मोबाईल घेऊन पाय पडतो.
तू ठेवून पडते का?
मग
फोटो
गणेश हेड बिंदास मागते.
501 रुपये दक्षिणा ठेवावी. 1001 बोललेले ते दिसत नाही. 501 छोटी रक्कम आहे, देवा माफ कर म्हणून डीओपी करून घेऊन टाका.
डीओपी गायब डायरेक्ट बाहेर.
बोलले तर डीओपीच गायब झाला.
ए राहू दे ना बाबा नो. चला रेडी घ्या रे.
सेंटरला घे.
रेडी. अरे रोशन, रोशन ऐक ना, अरे वाईड आहे, वाईड आहे. क्लोज ला डायलॉग पाठ करू आपण.
क्लोजला पण डायलॉग
घेऊ ना.
नंतर घेऊ, चल क्लोज.
भाई विसरू नको.
रेडी, रोलिंग, ऍक्शन.
बोलो शुभ हरे कृष्ण हरे राम.
काय नाही झाला ना, त्याही कॉलच नाही केला. काय माहिती, कॉल करणार आहे.
काय माहित पडला का? ते मेवनासनी गाडी घेतली.
अरे गाडी घ्यायला त्याच्याकडे
थार गाडी घेतली, थार गाडी.
शब्द तोडू नको, परत बोल.
थार गाडी घेतली त्यांनी.
अरे त्याच्याकडे गाडी घ्यायला पैसे कसे येतील?
एक तर पाय बी टेकत नाही वकिलाचं. टोकरा वकील आलेला आहे काही दिला. ए जयंत दादा.
ही बुक
ना कुठले फॅशन ते बघतो.
समजा त्या परला तर मग कपडे मागलं धुवायला लागले ते.
पॅन्ट बी नसले.
जोर गाडीची पूजा चालू आहे. काय मस्ती करता तुम्ही?
यांची उपटी करायला लागतील. आता दादा आहे ना, तू बसून राहा गाडीवर. मी सांगितलं लगेच परत इथपर्यंत गाडी आणा आणि लाव.
इथूनच आणता तिकडून.
चालक काय?
राहावा कुठेतरी उभा एकदाशी. वकील घेऊन आले डायरेक्ट सोबत. वकील को लेके आए हैं.
तुम्ही रागालात ना? तुम्ही रागाला.
राग दाखवा मग ना मम्मी, राग दाखवा लागो ना.
ते चालू डिस्कशन ऐक भक्ती तेवढा लगे भक्तीची एंट्री होते लगेच. हा भक्तीकडे बघत, तुम्ही सगळे भक्तीकडे बघा, लगेच हा डायलॉग बोलतो.
घे.
तुझ्या मैत्रिणी तू एक्सपोज करत आहे का?
माझ्या मैत्रिणीला.
म्हणजे तू करायचं.
हा, मी करू का? हा.
काय सांगू प्रिये, या प्रीत वेड्याची, तुझ्या विना चव नाही लागत या बटाट्या वड्याची.
आता मगाशी एक दिल तर पटला नाही दिला.
आता
आता
तू आहे ना ट्रे हातात घे, ट्रे खाली ठेव, ऍक्शन बोलला. ओके.
ओके.
ऍक्शन.
रोशन बघ कसा नाचतो.
ऐका माझा ऐका. कागदावर टाक, कागदावर.
एकदा तो तंबूक तो गुन्हे होऊ नंतर फोन करून काय येतो?
गाईस बघा गँग बसले जेवायला.
तीन वेळेला गेलं तर मटन आणल, चिकन आणल.
हा का, तेव्हा तीन वेळा भाकर किती घेतल्या बाईनी?
दोन.
दोन का?
पाच.
तरी झाडा ना बाई.
अंगावर मांस तरी काय अरे एवढा खाते तर.
घासाव घास मारता निसता. काय करता पंटी?
आता कर नाही गिरत.
हा बोल.
बोला का डायलॉग तुझा?
तो दाखव मी कशी दिसता.
नाही रे, माझा मेकअप गेला सगळा.
गेला का?
शेतावर.
गाईस या तुम्ही पण सर्व जेवायला, आम्ही जेवतो. हे बघ चिकन.
नको, भाकरी संपल्या.
ना आम्ही जेवत ना, आम्ही भाकरी पुसताव.
घुसता घे. चला गाईस आता कुठला शूट करायचे? शेतीचा ना वाटतं.
शेतावर ना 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 एकदा तुम्ही
ना ना बघ ना इथं लुंगी इंगी लावून, लुंगी डॅन्स लुंगी डॅन्स, लंगोटी लंगोटी.
लंगोटी लंगोटी.
चला गाईस आता लय पाऊस पडतोय इकडं.
पाऊस.
नदी दाखवू घ्या आपली पण नदी भरली अख्खी नदी, पूर आले वाहून जायचा.
नदीला पूर आलाय, वाहून जाईल नाना.
लांब पोरा बघ डेंजर दिसत र.
डायलॉग कसला आता बेकार बघ ना लंगोटी.
ना ना एक डायलॉग मार हो दे घरचं आपला.
ना ना इथं डायलॉग होते ना.
बघा शूट चालू आहे इथं.
फक्त मूठ भरून बस.
काय पकडता मुठे का
चुंबूर आलो, चुंबूर आहे ना.
चिंबोऱ्या ना का?
मुठ्यांची सीझन गेली, आता खेकरांची आली.
हा खेकड्यांची आली. भेटले की एक तरी मग?
काय
दादा काय बोलले रे?
नाना बघ कसा दिसतो नाना.
ना ना मार लावले. ना ना घुसला शेती लावाला.
ऍक्शन या.
अंदाज आहे ना तिथे.
मम्मी चालेल खानाला
हा, थोडंच राहिले आता
कानाला.
शेतावर
बाकी.
गोटा मम्मीला
ना ना थांब, काय नको करू.
शेतावर लावले.
तुम्ही तुमची ऍक्शन द्या. हा
म्हणते मोबाईल तुझा.
गाई शेतामध्ये आले हो आम्ही. यो बघा बंटी नाचता फुल एन्जॉय रा. छत्री भिजशील भाई.
मग भाई गर्लफ्रेंड नसताना,
ना मोसम आहे मस्ताना.
गर्लफ्रेंड नसताना,
गर्लफ्रेंड ना के तुझी?
गर्लफ्रेंड ना ना भाई.
बघा काही शेत लावला आम्ही अक्का. लावले की काय लावलेलं शेत ना <laughs> लावला दाखव
लावलेला शेतात
कॅमेरा जवळ नाही यायला नको, तो बघ पाऊस आला न वाट लागेल.
कॅमेरे जवळ नाही. गाईस बघा मम्मी का गेली.
इकडे
लावा.
आम्हाला लगेच.
छत्री देते तरी कोणाला, कॅमेराला का कोणाला?
ये छत्री घे,
कोणला छत्री देतो तो? छत्री कॅमेरा वाचव भाई.
छत्री खोल, छत्री खोल. कॅमेरा होता, कॅमेरा तो बिल्ला चाललाय त्याला सांग.
शेत लावला
ए बंटी, कॅमेरा वाचव, तो भिजला तरी चालेल, कॅमेरा नको भिजू.
मम्मीने अक्का शेत लावला गाईस बघा.
ओके.
ये शेतात लावायला.
शेतीला
काय नुसतं फुकट गावाचं आहे का?
ये ये शेताने बघ अजून एवढं लावून
लावाला
<laughs>
एवढं बाकी आहे.
शेतीला
काय कामाचा नाही हो.
तो मूड गेला वाहत बस, तो वाहन मूड.
धाव रोशन.
दादा धाव रे.
दादा रोशन दादा.
<laughs> सगळं लावलं एकच दिवसान, एकच दिवसान ना मम्मी अक्का लावला.
शेत लावलं आम्ही. अरे ते एक दिवसाने एक शेत लावतो आम्ही दोघा जण.
हा ना.
मग
ह्यो नुसतं काय आहे
हे थांब, शर्ट घालून आला, शर्ट घालून.
प्रकाश खूप पडलेला आहे.
नानाचं शेट तू नको घालू.
प्रकाश खूप पडलेला आहे.
ए कसला दिसल ना मी?
वॉन्टेड दिसतो, वॉन्टेड.
वॉन्टेड नाही, डॉक्टर आहे डॉक्टर.
हे काय दिसत?
डॉक्टर
हा
मारी मारी बाय.
मामा ठाकूर
मामा ठाकूर.
फुल.
हाय गाई, तुम्हाला माहिती आहे मी कोण आहे?
तुझी आयडी सांग, आयडी सांग.
आता कसली आयडी, मला कुत्रा नाही फॉलो करीत, तुम्ही फॉलो करत जा ना.
अरे करल करल करल, माझ्या अजून करल, सांग.
सगळे करते.
125867 ही माझी आयडी आहे, मला फॉलो करा, लाईक करा.
तुझा डायलॉग बोल, चालत्या फिरत्या.
डायलॉग बोल.
चालत्या फिरत्या पोरीवर आहे, मला आवरा सस्ता हो का मी.
ओ ले बाय.
कडक करा, साधा कामच ना.
कडक कडक. Thank you
I love you darling, bye bye.
bye.
Hello गाई, तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करा आणि अशीच कॉमेडी व्हिडिओ बघायला नक्की काय सपोर्ट करा.
thank you thank you.
कॉमेडी नाही, ब्लॉग आहे.
हा ब्लॉग बाई नक्की कंटिन्यू राहा आणि लास्ट एंड पर्यंत बघा, खूप मजा आहे. आणि Prashant Patil या चॅनलला खूप भारी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब.
हा माझा बोल आता.
तुझं नाव काय आहे?
बाई काहीच बघा, फुल ऑन आहे म्हणती बाई, ऐकतच ना म्हणती बाई आज फुल धमाल वाट लावू बाई.
प्रतीक गायकवाड. प्रतीक गायकवाड, बोल बोल बोल.
साधा कामच ना ना.
बोल आता.
चिंकोडा घेत
मला
चिनकोरा.
मम्मीचे घे ना, मम्मीचे चिंकोडा घे.
मी चापूट मारत आलोय तसं चिनकोरा घेतलं.
मग सगळा मेकअप निघाल चापट मारल्यावर.
म्हणून
अरे बाबा
हे बहिणीच लावणार हा, असं जेवायचं नसतं ना चिमटा.
काय मस्ती आहे बघला.
तुम्ही जेवायचं लोकांचे चालतील.
डोकं फोडलं तरी चालतील आमचे.
मग काय.
हिस्सा तुझं नाही का मम्मी?
हय मम्मीनी बघ किती शेट लावले.
साधन.
हय मम्मीनी बघ किती लावले.
मम्मीने लावले का मम्मी?
हे बघ सगळा तुला लावायचे आता, सकाळपासून काम चालू आहे.
कुठं अजून घेऊ मग अशी
नाही, मग नंतर अशी घेईन. मम्मी
सतवा पिवला बेरूक आले.
काय बेरुक पिवला बेरुक अगोदरचा बेरुक. आता इकडे दिसतात खुश.
दिसले का?
Good girl.
अगं आई करते जीवाचं रान ना, तो हसते.
हसते.
जीवाव काहीच आहे.
काहीच नाही का बघ. हे रोशननी लावलेलं उपटलं. मम्मी तुम्ही लावलेलं उपटलं रोशननी.
आहा. आम्ही परत नंतर लावू.
परत का? परत मेहनत, डबल काम आवडतं, डबल काम करायला.
हा. मग शेत फुकट नाही घालवायचं.
हा ना, समज रे हो. भाऊ शेट आहे.
रोशन भाऊ शेठ आहे.
मोरया.
त्यांचं शेत चांगला होऊन दे, आम्ही नाश केली त्या.
मग काय
निघू का?
चांगलाच होल.
निघो.
रोशनचे पाऊल पडलेत ना त्याच्यावर. रोशन
हा
असते असते. टेंगे टेंगे
हो मामा नाचो.
मामा नाना नाना नाना
हो मामा. आता तेव्हा आता
इकडे बाई ही गँग कशी ब्लॉगिंग साठी बसलेली. हे बघ. हा नाना चलो.
नाचो.
तुझा भाऊ गरीब आहे ना त्याचा संसार सुखाचा नाही.
मी गरीब आहे ना त्याचा संसार सुखाचा नाही. तो नाही कर नुसता ब्रेक डान्स करतोय हो भाई. सारा सुखाचा नाचो नाचो.
भाऊ साऊंड घे, साऊंड घे. ओ भाई बस बस, तुमच्या समोर हारलो मी.
आवनी आटापली, आवनी आटापली.
काय आला आम्ही आटापली गटारी काम समाप्त.
आता गटारी गटारी.
गटारी काम समाप्त. नाना नाना इधर डान्स नाना.
रोशनची आयटम बटारी. नाचो.
भाऊस मी गरीब आहे, त्याचा संसार सुखाचा नाही.
गरीब आहे सारा सुखाचा ना.
चला गाईस, आता खूप एन्जॉय केला आम्ही. बघितलाच असेल तुम्ही ब्लॉग मध्ये.
आता जेव्हा चला शातावर. कालीवाली घेतली का?
चला आता पुढं हे बघ चाललं ना तिकडं.
बघा मेहनत बघा काय 7-12 पार्ट 2 ची मेहनत.
मेहनत बघा, खूप मेहनत आहे. सकाळी आम्ही 6 वाजता उठलेलो आहे आणि या ज्या लोकेशन आहे तुम्ही बघू शकता बाहेर बंगला लोकेशन, हा लोकेशन आहे, इथं शूट झालाय.
अरे आम्ही 7 वाजता पोहोचलो इथे शेतावर.
आणि इथं बघू बघा मम्मी आलेले आहेत.
7 वाजता पोहोचलोय आम्ही शेतावर. आता वाजले किती बघा, 6:30 वाजले असतील आता.
आता वाजलेत 6:30 वाजलेले आहेत. खूप मेहनत घेतले, सकाळी 7 वाजता आलेले आहेत.
मग सकाळी 7 वाजता. मग
अजून हा?
मम्मी इकडे मम्मी
एकीकडे लोक एकीकडे वावत जाते.
हे रोशननी लावलेलं उपटलं. मम्मी, तुम्ही लावलेलं उपटलं रोशननी.
आम्ही परत नंतर पाहू.
परत का? परत मेहनत, डबल काम आवडतं, डबल काम करायला.
हा. मग शेत फुकट नाही घालवायचा.
हा नाही, समज रे हो. शेट आहे.
रोशन भाऊ शेट आहे.
त्यांचं शेत चांगलं होऊन दे, आम्ही नाश केली त्या.
निघू का?
चांगलाच होल.
निघो.
रोशनचे पाऊल पडलेत ना त्याच्यावर. रोशन.
असते असते. टेंगे टेंगे भावकी खात काय.
हो मामा,
मामा, नाना नाना नाना.
इकडे बाई गँग कशी ब्लॉगिंग साठी बसलेली.
हे बघा.
हे बघ. हा नाना चलो.
नाचो.
तुझा भाऊ
बघा कसा कॅमेरा फिरवला जातो <laughs> इकडून तिकडून.
हो दादा,
फुल वाटते बाई. बस बस, तुमच्या समोर हारलो मी.
काय आलं आम्ही आटापली
आवनी आटपली. आता गटारी गटारी.
तर गटारी काम समाप्त.
गटारी काम समाप्त. रोशनची आयटम बटारी.
तो डान्स कर नाही का?
नाना एकदा डान्स नाना.
नाचो.
तुझा भाऊस मी गरीब त्याचा संसार सुखाचा नाही.
गरीब हाय सारा सुखाचा ना.
एकीकडे काढा नाही तर एकदा लाईन एकदा चेंज.
गाईस, फायनली शूट कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला गाईस, बाय.